रामाशेत आणि टायगर तास क्रमांक नऊ वरती आई गावदेवी प्रसना कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडेवडी कल्याणकरांचा मथूर काळा काही पण घडू शकत हे बैलगाडी शर्य क्षेत्र ज्यामध्ये फक्त आणि फक्त एका शब्दावर विश्वास वा ठेवायचा त्याच नाव आहे बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं प्रथम क्रमांकाच्या विजेत्या मालकांना आकर्षक बक्षिस दिली जात असताना एक्कावन्न हजार रुपये धनादेश पिडगावकर ग्रामस्थांना गोष्टाबा अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊ साकरे सोमेश्व नगर तालुका बारामती जिल्हा पुणे दीप उज्वला फाउंडेशन बारामती यांच्या वतीने 51000 रुपयाचा धनादेश दिला जातो साकरे साहेब आपला मनापासून धन्यवाद डीजे वाले बज खेळा आणि चेतेचा आणि मोठेपणा